नमस्कार, मी लक्ष्मण जगगोंड. आज तालुक्यात एकच संग्राम आहे, भूमिपुत्र भूमिपुत्र. आज दे, देशात देशाचा भूमिपुत्र नरेंद्र मोदी साहेब कुठं सुद्धा जाऊन लोकशाहीच्या काळामध्ये लढू शकतात. आज महाराष्ट्राचा बुलंद आवाज गोपीचंद पडळकर साहेब ह्या लोकशाहीमध्ये त्यांनी पण जत तालुक्यात लढू शकतात, महाराष्ट्रामध्ये कुठल्या पण मतदारसंघामध्ये लढू शकतात. आपल्या प्रचंड आपला दुष्काळ भाग दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ असल्यामुळं ह्या मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये एकदम पाठीमागे पडलेला आहे आणि आजपर्यंत विधान सभेमध्ये आणि विधान भवनामध्ये कोणच उठून बोललेलं नाही, कोणच आवाज उठवलेला नाही. आज आवाज एकच वाजतोय की विधान भवनामध्ये माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा आणि तसला नेता जत तालुक्यामध्ये येऊन लढतोय म्हटले की प्रचंड आज नेते मंडळी असू दे, आज माणस प्रचंड कार्यकर्ते असू दे, प्रचंड खुश आहेत सध्याच्या. आणि येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो दोन हजार चोवीसचा उमेदवार आणि भाजपचा पण उमेदवार गोपीचंद पडळकर साहेबच असणार आहे. आणि आज हे जो काही तालुक्यामध्ये संग्राम निर्माण चालू आहे आणि भूमिपुत्र, हे भूमिपुत्र गेल्या टायमाला विलासराव जगताप साहेब उभे होतं, तिकडे विक्रम सावंत उभे होता आणि त्या टायमाला प्रकाश अण्णा शेंडगेचं प्रचार करत होता रवी तामनगौडा, तेव्हा कुठं भूमिपुत्र गेलेला होता. आणि ह्याच्यासाठी माझं एकच सांगणं आहे, आणि भूमिपुत्र तर आजपर्यंत सगळे आमदार भूमिपुत्र होऊनच गेले आणि त्याच्यासाठी कोण सुद्धा विधान भवनामध्ये कोण आवाज उठवलेला नाही. तालुक्यामध्ये एकच नेता शंभर कोटी रुपये आजच्या घडीला इथं तालुक्यामध्ये आणून काम चालू केलेलं आहे. आज जतमध्ये प्रॉपर सिटीमध्ये बघा साठ कोटी रुपये दिलेला आहे, सगळी कामं, रस्त्याची कामे, गटारीची कामं सगळे चालू आहेत. दोन हजार एकरामध्ये आज उमदीमध्ये एम I D C घेऊन आलेला आहे आणि त्यांची त्याची सुद्धा येत्या काही दिवसामध्ये नारळ फोडणार आहेत. आणि एवढंच सांगायचं आहे की इथल्या नेते मंडळांना एवढंच चिंता पडलेलं आहे, आपली दुकान बंद होईल. महाराष्ट्राचा नेता गोपीचंद पडळकर तालुक्यामध्ये येऊन आमदारकी लढवला, निवडून आल्यानंतर उद्या हे भविष्यात आपली दुकान बंद होईल ह्या भावनेसाठी हे सगळेजण प्रचंड ताकदीने विरोध करायला लागल्यात आणि हे दुकान चालवण्यासाठी हे राजकारण करण्यात त्यात निस्वार्थी माणूस म्हटलं तर माननीय गोपीचंद पडळकर साहेब आणि ह्या तालुक्याचा आढावा घेऊन त्यांनी उद्या जत तहसीलमध्ये आढावा बैठक लावलेला आहे आणि त्या आढाव्यामध्ये तालुक्यातील समस्या असेल तर येऊन सांगावं. आज आज तहसीलदार साहेब असेल, प्रांत साहेब असेल, आज P I D S P, आज कलेक्टर साहेब सगळी मिळून हे हे आढावा बैठक लावलेले आहेत. ह्याच्यासाठी माझं एवढंच सांगणं आहे, येत्या काळ काळामध्ये जो काही विरोधात बोलणार आहे ते सुद्धा आपल्या सोबत असतील. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना आमदार करतील आणि भावी आज कॅबिनेट मंत्री पडळकर साहेब आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशीचा भाग पलटून एक नंबरला जत तालुका येईल. आणि काही आता काही पोरांना आज आज सध्या हाताला कामं नाहीत, आजपर्यंत इथले आमदार कोण विचार केलेला नाही. आज आमदार साहेब पडळकर साहेब इथं येऊन काही बाहेरच्या कंपन्यांना आणायला लागली, एम I D C घेऊन आले, प्रत्येकांना हाताशी कामं द्यायला लागलेत. असला नेता अजून आम्ही त्यांना विनंती करून आज ते आम्ही त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तुम्ही तालुक्यामध्ये येऊन लढवताय, हे प्रचंड म्हणजे प्रचंड हे वातावरण. आम्ही तर साहेब इथं लढवतो म्हटल्यानंतर आम्ही आम्ही अनिल पाटील आणि संजू तेली आणि आकाराम दादा आम्ही सगळे खुश होऊन आज पेढे सुद्धा आम्ही वाटलो आणि आज पेढे सुद्धा आम्ही खाऊन आज आम्ही एकदम खुशीमध्ये आहे. आमदार शंभर टक्के गोपीचंद पडळकर साहेबच होणार आहे आणि येत्या काळामध्ये हे संग्राम निर्माण झालेलं. आज भाजपचाच प्रचार चालू आहे. आज तमानगौडा रवी पाटील साड्या वाटतात, त्यात भाजपचाच प्रचार चालू आहे आणि काही दिवसामध्ये हे सगळी मिळून आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना हे आमदार करतील. आणि मी एवढंच बोलतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.